नमस्कार, News Graminमध्ये आपलं स्वागत आहे. रमेश भेरे, मुख्य संपादक News Gramin vicharचे. सर, आपल्याला मी विचारतो, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्याबद्दल आपलं सर्वसामान्य लोकांचं आणि तुमचं काय मत असेल तेवढं मांडाल का?
पहिल्यांदा आज जे आपण माझी बाईट घेता, दैनिक ग्रामीण विचार संपादक म्हणून मी ही बाईट देत नाही. एक शहापूर तालुक्याचा नागरिक म्हणून मी या ठिकाणी आज माजी आमदार पांडुरंग बरोरा बंधू यांच्याविषयी मी दोन शब्द आज तुमच्यासमोर व्यक्त करतो. पांडुरंग बरोरा हे स्वर्गीय आमदार, माजी आमदार महादू नागो बरोरा यांचे पुत्र. महादू नागो बरोरा यांनी शहापूर तालुक्यासाठी यांचं योगदान खूप मोठं आहे. जसं शहापूर तालुक्याला योगदान आदरणीय स्वर्गीय सोनू काका बसवंत, आदरणीय स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे आणि या शहापूर तालुक्याला वेळोवेळी त्यांची आठवण येते. आणि स्वर्गीय बरोरा साहेब ज्यावेळी होते त्यांनी सुद्धा या विकास कामांसाठी शहापूर तालुक्याला चालना दिली होती. कार्यसम्राट बोललं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पांडुरंग बरोरा हे सुद्धा मार्गक्रमण करत होते. परंतु दुर्दैव असं आहे की आपल्या शहापूर तालुक्याला, मी कलियुगात आता दोषच बोलत नाही, पण या शहापूर तालुक्याचाच दोष आहे का इथं चांगली माणसं थोडीशी नको असतात. माझं तर मत असं आहे का तो धडपडतो ना, लोकांसाठी धडपडतो, रात्री बेरात्री जो धावत जातो मदतीला, तोच खरा समाजसेवक आहे. त्या ठिकाणी पक्ष वगैरे जात कोणती पुसू न पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, ह्या हे तत्व माझ्या तमाम शहापूर तालुक्यातील जनतेने पाहिलं पाहिजे. या ठिकाणी पक्ष नको, व्यक्ती बघा. कोविड काळामध्ये ज्या ज्या लोकांनी कामं केली आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरा, ज्यावेळी भयान संकट आलं जगावर, महामारी आली, त्यावेळी वडिलांना ज्यावेळी कोविड झालं असेल त्यावेळी त्यांची जन्मदाती मुलं सुद्धा हात लावत नव्हती. त्या काळामध्ये माजी आमदार पांडुरंग बरोरा हे यांनी पूर्ण शहापूर तालुका पिंजून काढलेले आहे. पांडुरंग बरोरा यांच्या पण आहे. काय कार्य कमी या माणसाचं? या माणसाने रात्री बेरात्री फोन आला तर तो ताबडतोब चोवीस तास त्या माणसाचा फोन चालू असतो, चोवीस तास. म्हणजेच जसे त्यांचे वडील होते त्यांच्याच पावलं त्यांचा हा मुलगा मार्गक्रमण करतोय, त्याला शहापूर तालुक्याच्या नागरिकांनी उचलून धरायला पाहिजे. परंतु आता आम्ही या ठिकाणी पांडुरंग बरोरा यांच्याबद्दल बाईट देतो, ती काही काहींना खटकत पण असेल. अहो चांगलं तिथं चांगलंच बोललं पाहिजे. पांडुरंग बरोरा यांच्याबद्दल बोलतोय, जे खरं आहे तेच बोलतोय. आणि ज्या ज्या बाईटा मी देतोय, बाईट देतोय, ज्या ज्या वेळी मी चॅनल समोर जातोय, मला कुठल्याही चॅनलवाल्याने का कोणीही सांगावं शहापूर तालुक्यात का पाच रुपया रमेश भेरे खातो का? माझी निस्वार्थी सेवा आहे, फक्त जनतेला कळलं पाहिजे आपण काय करतोय. हे जे चाललंय हे चुकीचं आहे. या शहापूर तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर माझा एक वैयक्तिक मत आहे का पक्ष पाहू नका, व्यक्ती पहा, त्याचा धर्म त्याची जात पाहू नका. या शहापूर तालुक्याला पुढे न्यायचं असेल तर अशाच कार्यसम्राटांची गरज आहे. नाहीतर आपल्याला माहीत आहे सध्याची परिस्थिती, ज्या आता हयात आहेत जे कोणी लोकप्रतिनिधी वगैरे, काय अवस्था आहे, कुठे आहे, कोणाच्या घेणं नाही देणं नाही, काय नाही. पांडुरंग बरोरा ज्यावेळी कोविड काळामध्ये पहिल्यांदा सगळ्यात पहिली मदत असेल तर पांडुरंग बरोरांची, आणि पत्रकारांना सुद्धा, गोरगरिबांना तर केलीच, पण पहिली सुरुवात पत्रकारांना सुद्धा त्यांनी. असा जर कार्यकर्ता, असा जर नेता असेल तर नेत्याचा काय वाईट, काय काय कशासाठी लोक का असं करतात, वाईट वाटतंय मला. आणि हे मी तर तालुक्याला हात जोडून विनंती करतो, माझ्या नागरिकांना, समाज बांधवांना हात जोडून, बघा या शहापूर तालुक्याचा विकास करायचा असेल तर पांडुरंग बरोरा या तरुणामध्ये, या माजी आमदारामध्ये जी पॉवर आहे ती खरोखर चांगली हुशार व्यक्तिमत्व आहे. रात्री बेरात्री कधी पण फोन करा, त्यांच्या घरी सुद्धा गेल्यानंतर, त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर जी वागणूक मिळते ती वागणूक इतर ठिकाणी पाहायला मिळणार नाही. त्यांचे वडील सुद्धा दानशूर होते, हजारो लोकांना जे दान धर्म केलेले, अन्नदान केलेलं, अन्नदान बोलायचं त्यांच्याबद्दल वाईट काय बोलणार? अहो ते अन्नदान करणारे आहेत. आताचे लोकप्रतिनिधींनी सत्यनारायणच्या पूजेला पण बोलवत नाही, चोवीस तास दरवाजे बंद. तरी आमचा आदरणीय माजी आमदार काय काना खटकतंय, कशासाठी? हे कसलं राजकारण? राजकारणासाठी व्यक्ती पहा. या शहापूर तालुक्याला पुढे न्यायचं असेल, शहापूर तालुक्याचा विकास व्हायचा असेल, शहापूर तालुक्यामध्ये चाललेली ही मुदोर या प्रायव्हेट दवाखाने यांना आळा बसवायचा असेल, गोरगरिबांना न्याय द्यायचा असेल, जनतेची कामं व्हायची असेल, तर आदरणीय माजी आमदार पांडुरंग बरोरांचीच गरज आहे. येत्या विधानसभेला पांडुरंग बरोरांचे आम्ही वाघ आहोत. मला राजकारणामध्ये हौस नव्हती, करणारही नव्हतो, परंतु आता असं वाटायला लागलं की आपण स्वतः उतरलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी एक वेळ का होईना, या, या अगोदर सुद्धा प्रचाराचा माईक मी घेतला होता आणि याच्या पुढची वेळ तशी आले आणीबाणीची तर त्यांच्यासाठी मी प्रचार वक्ता म्हणून एक प्रचार माईकमध्ये समाज प्रबोधन करण्यासाठी, समाज जागृत करण्यासाठी पांडुरंग बरोराने मी हे मी जाहीर करतो. आज माझा एकच पक्ष आहे आणि तो म्हणजे पांडुरंग बरोरा. मला कुठलाच पक्ष नाही, मी कुठल्या पक्षात इंटरेस्टिंग नाही, परंतु जोपर्यंत आमचा बंधू आहे, आमचा आपला सर्वांचा, माझा एकट्याचा नाही, तोपर्यंत माझं जे काम आहे ते चालूच राहणार आहे. बंधूंच्या पाठीशी आम्ही सदैव पाठीशी उभे राहणार आहेत आणि खरोखरच एक चांगला नेता आहे आणि खरोखरच जो कोणी संकटकाळी धावून येत असेल ना, काय कशासाठी आपण पांडुरंग बरोरांनी एवढं झटतोय तरी सुद्धा शहापूर तालुक्यामध्ये जे काही गोष्टी चालतात त्या चुकीच्या आहेत. आणि ज्याची दारं बंद असतात तो ऑटोमॅटिक डोक्यावर घेतात. तर हे जे चाललंय शहापूर तालुक्यामध्ये, या सर्वसामान्य जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी आज मुद्दामून माजी आमदार बंधू यांच्याबद्दल जे काही दोन शब्द बोलत आहे, एक जनतेला आव्हान समजा का येत्या विधानसभेला पांडुरंग बरोरा शिवाय पर्याय नाही. आणि हेही जाहीर करतो, कोणी कितीही उड्या मारल्या येत्या इलेक्शनला आम्ही त्यांच्या कुड्या मोडल्याशिवाय राहणार नाही. हे माझं वचन समजा किंवा आव्हान समजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
Audio Jungle.